सर्वात प्रथम मी आपल्या तारणाऱ्या प्रिय प्रभू श्री ख्रिस्ताला धन्यवाद देतो, त्याचे आभार मानतो. मक्तापूर मंडळीच्या द्वारे ही जी मला त्याची छोटीशी सेवा करण्याची संधी दिली याबद्दल खरोखर प्रभूला मी धन्यवाद देतो. आज या मननामध्ये सकाळीच आपण आपलं लक्ष त्याच्या वचनाकडे लावत असताना माझ्याबरोबर मार्ककृत शुभवर्तमान याचा 14वा अध्याय आणि त्यातील तिसऱ्या वचनापासून ते सहाव्या आठव्या वचनापर्यंतचा भाग आपण वाचून घेऊया. आणि त्यामध्ये आपण एक गोष्ट आहे, एक जे वचन आहे जे प्रभूने माझं लक्ष त्याच्यावरती केंद्रित केलं आणि त्याच्यातून जे सत्य मला प्रगट केलं ते मी आज तुमच्याबरोबर मांडत आहे. मार्ककृत शुभवर्तमान याचा 14वा अध्याय आणि वचन 3 पासून ते 8 पर्यंत आपण वाचू. <clears throat> तो बेथानी येथे कुष्ठरोगी शिमोन याच्या घरी जेवावयाला बसला असता कोणी एक स्त्री जटामासाच्या फार मौल्यवान सुगंधी तेलाने भरलेली अलाबास्त्र कुपी घेऊन आली. तिने ती कुपी फोडून त्याच्या मस्तकावर ओतिली. तेव्हा कित्येक जण आपसात चडफडून म्हणाले, ह्या सुगंधी तेलाची अशी नासाडी कशासाठी केली? कारण हे सुगंधी तेल 300 पेक्षा अधिक रुपयास विकून ते गोरगरिबास देता आले असते. अशी ते तिच्याविषयी कुरकुर करीत होते. परंतु येशू म्हणाला, <clears throat> हिच्या वाटेस जाऊ नका, हिला त्रास का देता? हिने माझ्यासाठी एक सत्कृत्य केले आहे. गोरगरीब नेहमीच तुमच्या बरोबर असतात व पाहिजे तेव्हा तुम्हाला त्यांचे बरे करता येते, परंतु मी तुम्हा बरोबर नेहमीच आहे असे नाही. हिला जे काही करता आले ते हिने केले आहे. हिने उत्तर कार्यासाठी माझ्या शरीराला अगोदरच सुगंध द्रव्य लाविले आहे. बघा, माझं लक्ष या शास्त्र भागातील प्रभूने उद्गारलेल्या एका वाक्यावरती केंद्रित करीत आहे. प्रभू तिच्याविषयी म्हणत आहे या ठिकाणी 8व्या वचनामध्ये, हिला जे काही करता आले ते हिने केले आहे.
बघा, या ठिकाणी या स्त्रीच्या नावाचा उल्लेख नाहीये, पण ज्याने प्रभूला आमंत्रित केलं त्या शिमोनाचं या ठिकाणी नाव आलेलं आहे. प्रभूला त्याने जेवावयास आमंत्रण केलेलं आहे आणि प्रभू त्याच्या आमंत्रणाला मान देऊन त्यांच्या घरी आलेला आहे. आणि आम्ही बघतो या ठिकाणी एक स्त्री ती आली, तिच्याकडे जे मौल्यवान तेल होतं, जे सुगंधी, जे 300 रुपयापेक्षा अधिक किमतीचं होतं, ती ते घेऊन आली. आणि आम्ही बघतो या ठिकाणी तिनं काय केलेलं आहे. तिने ती कुपी फोडून त्याच्या मस्तकावर ओतली. आणि हे कृत्य बघून प्रभू असं म्हणतो की हिने माझ्यासाठी एक सत्कृत्य केले आहे. आणि पुढे जाऊन प्रभू असं म्हणतो, हिला जे काही करता आले ते हिने केले आहे. बघा, प्रभू ज्याने आमंत्रण केलं त्यांच्या आमंत्रणाला मान देऊन आला, जेवायला बसलेला आहे. परंतु या ठिकाणी ही जी स्त्री आहे हिला जे करता आलं असं म्हटलेलं आहे, जे काही करता आलं. प्रभू काय म्हणत आहे तिच्याविषयी की हिला जे काही करता आलं ते हिने केलेलं आहे. आज आम्ही विश्वासणारे या नात्याने आम्ही आमच्या जीवनातून आम्ही प्रभूसाठी काय करू शकतो. बघा, या ठिकाणी तर प्रभू म्हणत आहे की मी सर्व काळ तुमच्या बरोबर इथं नाहीये, हे गोरगरीब तर तुमच्या बरोबर आहेत, तुम्ही यांचं जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही बरं करू शकता. पण प्रभू अपेक्षा काय करत आहे, प्रभू अपेक्षेने काय बोलत आहे या ठिकाणी? प्रभू असं म्हणत आहे की हिने मात्र माझ्यासाठी जे केलेलं आहे ना त्याच्याविषयी तो म्हणतो हिला जे काही करता आहे, जे काही करता आले ते तिने केलेलं आहे. आणि त्याची प्रशंसा करीत असताना प्रभू म्हणतो की माझ्यासाठी हिने एक सत्कृत्य केलेलं आहे. बघा ना, आमच्या जीवनात, आमच्या पाठीमागच्या जीवनात, आमच्या जुन्या परिस्थितीमध्ये जर आम्ही विचार केला तर आमच्या आई वडिलांनी आमच्यासाठी त्यांना जे काही करता येईल ते केलेलं आम्ही बघतो. आमच्या शिक्षणासाठी, आमच्या भविष्यातील चांगल्यासाठी त्यांना जे काही त्यांच्या परिस्थितीत करता आले ते त्यांनी केलेलं आहे. बघा, आज देखील आम्ही आपल्या मुलांसाठी, त्यांच्या भविष्यासाठी आत्ताच आम्हाला जे काही करता येईल ते आम्ही करण्याचा प्रयत्न करतो. परंतु आम्ही या ठिकाणी विश्वासणारे या नात्याने आम्ही आमच्या प्रभूसाठी आम्ही काय करत आहोत?
बघा ना, आणखी एका ठिकाणी म्हणजे हा अपेक्षा करणारा प्रभू कोणाकडून करत आहे? प्रभू काय म्हणत आहे? ह्या स्त्रीकडून प्रभूला अपेक्षा होती का की तिने येऊन हे सगळं करावं? अपेक्षा नसताना तिने येऊन ते केलेलं आहे. परंतु प्रभू आमचा काय म्हणत आहे बघा, लूक वर्तमान त्या ठिकाणी 7वा अध्याय, लूक 7 आणि 44 पासून आपण वाचूया. बघा, तेव्हा त्याने त्या स्त्रीकडे वळून शिमोनाला म्हटले. तो कोणाकडे वळत आहे? त्या स्त्रीकडे वळून म्हणत आहे कोणाला? शिमोनाला. तुम्ही ह्या बाईला पाहता ना, मी तुमच्या घरी आलो तेव्हा तुम्ही मला पाय धुण्यासाठी पाणी दिले नाही, परंतु हिने आसवानी माझे पाय भिजवून आपल्या केसांनी ते पुसले. तुम्ही माझा मुका घेतला नाही, परंतु मी आता आल्यापासून हिने माझ्या पायाचे मुके घेण्याचे थांबवले नाही. तुम्ही माझ्या मस्तकाला तेल लावले नाही, परंतु हिने माझ्या पायात सुगंधी तेल लावले. प्रभू शिमोनाला म्हणत आहे, प्रभू अपेक्षा आपल्या लोकांच्याकडून करत आहे, ज्यांनी त्याला ओळखलेलं आहे, ज्यांनी त्याच्या प्रीतीचा अनुभव घेतलेला आहे. प्रभू त्यांना म्हणत आहे, तुम्ही हे केलं नाही, म्हणजे तुम्ही हे करू शकत होता. प्रभू घरी आल्यानंतर त्याला पाय धुण्यासाठी पाणी देऊ शकत नव्हते का? देऊ शकत होते. त्याचा मुका घेऊ शकत नव्हते का? घेऊ शकत होते. त्याच्या डोक्याला तेल लावू शकत नव्हते का? लावू शकत होते. पण त्यांनी केलं नाही. प्रभू म्हणतो, मी आलो पण तुम्ही हे केलं नाही, पण हिनं माझ्यासाठी कसं केलेलं, हिला जे करता आले ते हिनं केलेलं आहे. बघा ना, एक छोटस उदाहरण जरी आम्ही जुन्या करारात बघितलं तर एक बंदिवान करून आणलेली छोटीशी मुलगी, नामानाच्या बाबतीत आम्ही बघतो, ती फक्त म्हटले धन्याने आमच्या देशातील संदेष्ट्याची जाऊन भेट जर घेतली तर त्यांचं कोड बरं होईल. तिला काय करता आलं? फक्त तिला ते सांगता आलं आणि तिने तो विचार, ते सांगणं, ते काम केलं. प्रियानो, आज आमच्या बाबतीत आम्ही काय बघत आहे? प्रभू आमच्याकडून हीच अपेक्षा करत आहे. आम्ही प्रभूसाठी काय करीत आहोत? आता असा प्रश्न येईल की प्रभू आमच्या बरोबर आता कुठे, की आम्ही जाऊन त्याला असं काही करावं लगेच. पण आम्ही बघतो की तो प्रभू आज आमच्या अंतःकरणामध्ये आमच्या बरोबर आहे. तो म्हणतो, मी आणि पिता जसा एक आहे तसं मी आणि पिता तुमच्या मध्ये देखील आहे. तो आज तुमच्या आणि माझ्या अंतःकरणामध्ये, तुमच्या आणि माझ्या बरोबर युगाच्या समाप्तीपर्यंत तो आमचा प्रभू आहे. आणि आज प्रभूसाठी काहीतरी करायचं असेल तर आम्ही कसं करावं?
बघा ना, आम्हाला ह्या गोष्टीचे सुद्धा प्रभूने नमूद करून दिलेले आहे. आम्हाला जर प्रभूसाठी करायचं आहे तर आम्ही कसं करू शकतो? <clears throat> मत्तय कृत शुभवर्तमान याचा 25वा अध्याय, मत्तय कृत शुभवर्तमान याचा 25वा अध्याय आणि वचन 34 ते 36 आपण या ठिकाणी वाचूया. बघा, या ठिकाणी न्यायाचा दिवस दिलेला आहे आणि असं म्हटलेलं आहे की 34व्या वचनात, मत्तय 25 वचन 34, तेव्हा राजा आपल्या उजवीकडच्यास म्हणेल, अहो माझ्या पित्याचे आशीर्वादित हो या, जे राज्य जगाच्या स्थापनेपासून तुम्हाकरिता सिद्ध केले आहे ते वतन घ्या. कारण मी भुकेला होतो तेव्हा तुम्ही मला खावयास दिले, तानेला होतो तेव्हा प्यावास पाणी दिले, परका होतो तेव्हा मला घरात घेतले, उघडा होतो तेव्हा मला वस्त्र दिले, आजारी होतो तेव्हा माझ्या भेटीला आला, बंदीशाळेत होतो तेव्हा तुम्ही माझ्याकडे आला. त्यावेळेस नीतिमान त्याला म्हणते उत्तर देतील की प्रभूजी, आम्ही तुम्हाला केव्हा भुकेले पाहून खावयास दिले, केव्हा तानेले पाहून आम्ही तुम्हाला पाणी दिले, तुम्हाला परके पाहून केव्हा घरात घेतले, उघडे पाहून केव्हा वस्त्र दिले, आणि तुम्हाला आजारी अथवा बंदीशाळेत पाहून केव्हा आम्ही तुम्हाकडे आलो. तेव्हा राजा त्यास उत्तर देईल, मी तुम्हास खचित सांगतो की ज्या अर्थी तुम्ही ह्या माझ्या कनिष्ठ बंधू पैकी एकाला केले. प्रभूचा शब्द बघा या ठिकाणी कसा दिसत आहे. तेव्हा राजा त्यास उत्तर देईल की मी तुम्हाला खचित सांगतो, ज्या अर्थी तुम्ही ह्या माझ्या कनिष्ठ बंधूपैकी एकाला केले त्या अर्थी ते मला केले आहे. प्रियानो, आज आम्हाला जे काही प्रभूसाठी करता येईल ते करीत असताना आमचं लक्ष आमच्यातील कनिष्ठ बंधूंच्याकडे जाण्याची गरज आहे. आम्ही पवित्र शास्त्रामध्ये बघतो, पौल देखील म्हणतो, कित्येक लोक काय करतात, स्वतःच्याच गोष्टी पाहतात, परंतु तिमोथेची प्रशंसा करत असताना तो म्हणतो, तो तुमची काळजी करणारा असा आहे. ज्यावेळेस आम्ही दुसरे तीमथ्य याचा चौथा अध्याय आणि 9 आणि 13 वचन जर वाचलं तर पौल त्याच्याविषयी काय म्हणतो बघा त्या ठिकाणी. <clears throat> दुसरे तीमथ्य दुसरे तीमथ्य 4:9 आणि 13 वचन. तीमथ्याला तो म्हणत आहे, तू होईल तितके करून माझ्याकडे लवकर ये. आणि 13 वचनात म्हणतो, माझा झगा त्रोसास कार्पाजवळ राहिला आहे, तो येताना घेऊन ये आणि पुस्तके विशेष करून चर्मपत्रेही आण. प्रियानो, या तीमथ्याला पाऊल ह्या गोष्टी सांगत आहे. आणि पाऊल कुठे आहे? बंदीशाळेत आहे. आणि बंदीशाळेत पाऊलाला भेटण्यासाठी हा तीमथ्य जाताना मला दिसत आहे. प्रभू या ठिकाणी काय म्हणत आहे? प्रभू म्हणत आहे, तुम्ही ज्या अर्थी एका कनिष्ठ बंधूला केलेला आहे त्या अर्थी तुम्ही मला केलेला आहे. आम्ही आमच्या पूर्वीच्या दिवसांमध्ये पाहतो त्यावेळेस आम्ही ही परिस्थिती बघितलेली आहे. आम्ही ज्या गरिबीतून येत होतो, आम्ही संडे स्कूलला जात होतो, आम्ही लहान लहान मुलं असताना देखील आमच्या बाबतीत काही बंधुजनांनी आम्हाला नवीन जुने कपडे, लागणाऱ्या गोष्टी त्यांनी आम्हाला प्रोव्हाइड केल्या, आम्ही बघितलेलं आहे. आणि प्रियानो, खरोखर हा अनुभव आहे. प्रभूचे लोक प्रभूच्या लोकांसाठी काही ना काहीतरी त्यांना जे काही शक्य आहे ते करण्याचा प्रयत्न करतात. परंतु अनेकदा अनेकदा जसं पाऊल म्हणतो की काही लोक असे आहेत जे आपल्या स्वतःच्याच गोष्टी पाहतात. आज तुम्ही आणि मी विचार करूया, मी प्रभूसाठी काय करू शकतो? माझ्या दृष्टिकोनात, माझ्या मंडळीत, माझ्या आजूबाजूला असे कोण कनिष्ठ, असे कोण गरीब, असे कोण गरजवंत असे आहेत, आम्ही त्यांच्यासाठी प्रभूमध्ये काय करू शकतो? कारण प्रभू आमच्याकडून फार मोठ्या गोष्टींची अपेक्षा नाही करत आहे या ठिकाणी. प्रभू असं म्हणत नाही की तुम्ही माझ्यासाठी अवाढव्य भव्य असं मंदिर बांधा. प्रभू म्हणतो, ह्या कनिष्ठ बंधूपैकी एकाला जर तुम्ही केलेलं आहे ना, तर ते तुम्ही माझ्यासाठी केलेलं आहे. पण आज आम्ही आमच्या बंधुजनांच्या जीवनातील तो ख्रिस्त बघूया. ज्या अर्थी मी विश्वास ठेवलेला आहे तो ख्रिस्त माझ्यामध्ये आहे. ज्या अर्थी एखादा बंधू कोणीही घ्या, त्यांनी विश्वास ठेवलेला आहे, त्यांच्यामध्ये तो ख्रिस्त आहे. आणि त्यांच्यातील ख्रिस्ताला पाहून आम्ही त्यांच्यासाठी काहीतरी करण्याची गरज आहे. आज तुमची आणि माझी जबाबदारी आहे. प्रभू आमच्या कामाची प्रशंसा केल्याशिवाय राहत नाही प्रियांनो. त्या स्त्रीने येऊन ती सुगंधी तेलाची कुपी त्याच्या मस्तकावर ओतली. प्रभू म्हटला, हिने माझ्यासाठी एक सत्कृत्य केले आहे.
आणि प्रियानो, बरेचदा आम्ही काही अशी सत्कृत्य करीत असताना प्रभू आम्हाला पाहतो. आमच्याच मंडळीत एक बहीण जी विधवा आहे, तिचा मुलगा आहे, त्याला मी आपल्या एका छोट्या कंपनीत, ज्या कंपनीत मी काम करतो तिथंच त्याच्याही कामाची मी थोडीशी तडजोड करून त्यांना काम करून दिलं. त्यांना इतकं समाधान वाटलं प्रभूमध्ये, त्यांना इतकं बरं वाटलं की माझा मुलगा चुकीच्या मार्गात जाण्यापेक्षा त्याला काहीतरी हाताला काम मिळालं. प्रियानो, तो जो आनंद किंवा ते जे समाधान आहे ना, ते प्रभूमध्ये आम्हाला मिळतं. प्रियानो, आमच्या आजूबाजूला आम्ही हे बघायला शिकूया की कोण गरजवंत आहे, कोणाची काय गरज आहे प्रभूमध्ये. प्रभू म्हणतो, ह्याच्यातील एकाला जर तुम्ही केलं ना तर ते मला केलं आहे. त्या न्यायाच्या दिवशी प्रभू या ठिकाणी काय म्हणत आहे, तर न्यायाचा दिवस त्या ठिकाणी दाखवलेला आहे. आणि प्रभूने काय त्या ठिकाणी शब्द उच्चारलेत बघा. तो म्हणतो, अहो <clears throat> बघा ना त्या ठिकाणी वचन 34 मध्ये तो राजा काय म्हणत आहे, अहो माझ्या पित्याचे आशीर्वादित हो. नीतिमानांना तो म्हणत आहे, अहो माझ्या पित्याचा आशीर्वादित हो. जे तुम्ही आणि मी अशा लोकांसाठी जे काही करतो ना, त्यांच्या बाबतीत हा उद्गार प्रभूने काढावा, किती मोठी गोष्ट आहे तुमच्या आणि माझ्या बाबतीत. प्रियानो, आम्ही जे आशीर्वादित लोक आहोत ते ख्रिस्तामध्ये आशीर्वादित आहोत. आम्ही भौतिक गोष्टींना आशीर्वादित म्हणत नाही, परंतु आत्मिक गोष्टीमध्ये आम्ही प्रभूमध्ये खूप आशीर्वादित आहोत. आणि जसं की प्रभूच्या वचनाप्रमाणे, त्याच्या अभिवचनाप्रमाणे, प्रथम तुम्ही त्याची नीतिमत्व आणि त्याची धार्मिकता मिळवण्यासाठी जाता, म्हणजे जग आणि जगातल्या सर्व गोष्टी ज्या तुम्हाला गरजेच्या आहेत ते प्रभू तुम्हाला देईल. आणि त्या प्रभू आम्हाला पुरवतो याकरिता की त्याच्यातून जे गरजवंत आहेत त्यांना आम्ही द्यावं, त्यांच्याकडे आम्ही पाहावं. आम्ही आमच्या प्रभूकडे बघून ही गोष्ट शिकूया. बघा ना त्या ठिकाणी तो काय म्हणत आहे त्या ठिकाणी, मत्तय तो 25वा अध्याय आणि त्या ठिकाणी तो काय म्हणत आहे बघा आता वचन 44. आता जे बाकीचे आहेत त्यांना, त्यांच्या बाबतीत तो काय म्हणत आहे बघा. तो असं म्हणतोय 44 मध्ये, त्यावेळेस हेही त्याला उत्तर देतील, प्रभूजी आम्ही केव्हा तुम्हाला भुकेले, तानेले, परके, उघडे, आजारी व बंदेशाळीत पाहिले आणि तुमची सेवा केली नाही? तेव्हा तो त्यास उत्तर देईल, मी तुम्हाला खचित सांगतो की ज्या अर्थी तुम्ही कनिष्ठापैकी एकालाही केले नाही, त्या अर्थी ते मला केले नाही, त्या अर्थी मला केलं नाही. प्रभू आमच्यामधून, प्रत्येक बंधुजनांच्या मधून, प्रत्येक विश्वासणाऱ्यांच्या मधून तो स्वतःला प्रदर्शित करत आहे. तो म्हणत आहे की तुम्ही ह्या पैकी एकालाही केलं नाही, त्या अर्थी तुम्ही मला केलं.
तुमचं आणि माझं मन एकमेकाच्या प्रती प्रियांनो, आम्ही हेच ठेवूया की मला प्रभूसाठी करायचंय ना, तर माझ्या आजूबाजूला असा माझ्या बंधूपैकी, कनिष्ठ बंधूपैकी गरजवंत असा कोण दिसत आहे आणि मी त्याच्यासाठी काय करू शकतो. आणि बघा, तुम्ही ते करा आणि तुम्ही एकांतात येऊन प्रभूला म्हणा, प्रभू आज मी ह्या बंधूसाठी हे करू शकलो, मी तुला धन्यवाद देतो, मी तुझे आभार मानतो प्रियांनो. प्रभू तुमची प्रशंसा केल्याशिवाय राहणार नाही. प्रभू आमच्याविषयी म्हणतो, अहो माझ्या पित्याचे आशीर्वादित लोक. काय प्रभूने आम्हाला ही उपमा द्यावी प्रियांनो. आम्हाला जगातल्या लोकांच्याकडून प्रशंसा नको आहे, आमच्या प्रभूने आमची प्रशंसा करावी प्रिया. प्रभू त्या स्त्रीकडे पाहतो आणि शिमोनाला म्हणतो, मी आलो पण तुम्ही हे केलं नाही, तुम्ही करू शकत होता. आज देखील आम्ही एखादं वचन एखाद्या बंधूला सांगू शकतो, आम्ही ट्रॅक्स वाटू शकतो, सुवार्तेचं काम करू शकतो. ह्या ऑनलाईनच्या माध्यमातून आम्ही स्वतःला, बंधुजनांना, प्रभूच्या सेवकांना फोन करून सांगू शकतो, प्रभूमध्ये मला वचन सेवा करण्याची संधी द्या. आम्ही स्वतःहून प्रभूसाठी काहीतरी करण्यासाठी पुढे येण्याची गरज आहे. आम्ही स्वतःहून त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होण्याची गरज आहे. प्रेम प्रभू आमच्याकडून हीच अपेक्षा करत आहे. फिलिप्पैकरांस पत्राचा दुसरा अध्याय आणि वचन 19 ते 22 आपण वाचूया. फिलिप्पैकरांस पत्र याचा दुसरा अध्याय आणि वचन 19 पासून 22 पर्यंत. तीमथ्यविषयी पौल काय म्हणत आहे, किती सुंदर बोलत आहे बघा. तुमच्या संबंधीच्या गोष्टी ऐकून मलाही धीर यावा म्हणून तीमथ्याला मी तुम्हाकडे लवकर पाठवीन अशी मला प्रभूमध्ये आशा आहे. तुमच्या बाबी संबंधी खरी काळजी करील असा दुसरा कोणी समान वृत्तीचा माझ्याजवळ नाही, कारण सर्वजण स्वतःच्याच गोष्टी पाहत असतात, ख्रिस्त येशूच्या पाहत नसतात. पण त्याचे शील तुम्हाला माहित आहे की जसा मुलगा बापाची सेवा करतो तशी त्याने सुवार्तेसाठी माझ्याबरोबर सेवा केली आहे, माझ्याबरोबर सेवा केली आहे. समान वृत्तीचा, काळजी करणारा तुमच्या बाबतीत जशी पौलाची वृत्ती आहे काळजी करण्याची, तीमथ्याची देखील समान वृत्तीचा.
प्रियांनो, आज तुम्ही आणि मी विचार करूया, प्रभू काय म्हणत आहे त्या स्त्रीविषयी? हिला जे काही करता आले ते तिने केले, माझ्यासाठी सत्कृत्य केले. आज तुम्ही आणि मी प्रभूसाठी आम्हाला जे काही करता येईल ते करण्याचं मनावर घेऊया प्रियांनो. कारण प्रभू म्हणतो, ह्या कनिष्ठपैकी एकाला केले त्या तुम्ही मला केलेलं आहे. प्रभू म्हणतो, अहो आशीर्वादित लोक हो, या माझ्या उजवीकडे बसा, माझ्या उजवीकडे बसा प्रिया. आज तुमची आणि माझी जबाबदारी आहे. आज तुम्ही आणि मी ही गोष्ट मनावर घेऊया आणि आपल्या प्रभूसाठी आपल्या बंधुजनांच्याकडे, आपल्या मंडळीतील लोकांच्याकडे, गरजवंतांच्याकडे आपण लक्ष देऊया आणि असं करून आपण प्रभूचा आपल्या जीवनात गौरव करूया. असं करण्यास प्रभू तुम्हाला आणि मला सहाय्य करो. Thank you brother.